यत्न करावे,
कर्म करावे,
निर्धाराने लढत राहावे.
संकटांची करुनी संधी, शिखर पेलले स्कंधी.
कधी आशा कधी निराशा then सोडले आम्ही. असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही.
असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही.
नमस्कार मंडळी, मी अंजली टाले तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे असे घडलो आम्ही. माझ्यासोबत माझे सहसूत्रसंचालक विकास मित्रसेन, जे युवा उद्योजकांची पिढी घडवतात आणि जे नजारा टेक्नॉलॉजीजचे सी एम डी आहेत, त्यांचंही मी या मंचावर हार्दिक हार्दिक स्वागत करते. मंडळी, आपल्या सगळ्यांचं बालपण ना वेगवेगळ्या प्रार्थना, ओव्या यांच्या सहवासात गेले. तर यातीलच आपल्या सगळ्यांची एक परिचित अशी प्रार्थना आहे जी आपण बालपणी ना तुळशीजवळ किंवा सायंकाळी देवाजवळ दिवा लावल्यावर म्हणायचो. ती प्रार्थना आहे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. तर आरोग्यम धनसंपदा असं का म्हटलंय? कारण की आरोग्य हीच माणसाची खरी संपत्ती आहे. तर तुम्हाला कल्पना आलीच असेल की आज या भागात आपण कशाविषयी चर्चा करणार आहोत. तर नक्कीच आज आपण उत्तम आरोग्याविषयी, तंदुरुस्तीविषयी, पोषण आहाराविषयी चर्चा करणार आहोत. तुम्हाला सांगताना अतिशय आनंद होतो. स्पेशली एक स्त्री म्हणून मला अतिशय गर्वाने सांगावंसं वाटतं की आज या मंचावर आपल्याला पाहुण्या म्हणून ज्या लाभलेल्या आहेत त्या भारताच्या प्रथम महिला वैयक्तिक प्रशिक्षक आहेत, म्हणजेच India's first lady personal trainer. तर मंडळी, स्वागत करूया लीना मोगरे यांचं.
नमस्ते.
तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ॲज अ Girl म्हणून मला खूप प्राऊड वाटतं की तुम्ही इंडियाच्या पहिल्या <laughs> लेडी फिटनेस ट्रेनर आहात.
धन्यवाद, धन्यवाद. Hi. Thank you.
It's really huge thing.
Thank you, thank you.
तर मला असं विचारायचं आहे की हा जो टॅग तुम्हाला आता लागला आहे, इंडियाज फर्स्ट लेडी ट्रेनर, ही संकल्पना तुम्हाला कशा प्रकारे प्रेरित करते?
ॲक्च्युली माझं करिअर मी नाईन्टीन नाईंटी फोरमध्ये चालू केलं आणि अ, मी एरोबिक इन्स्ट्रक्टर म्हणून अ, कामत क्लबमध्ये you know मला सांगितलं तू ये, कारण विठ्ठल कामत आमच्या घरी आलेले आणि ते बोलले की, आणि मी क्लासमधनं आलेली just to lose weight and everything just after my pregnancy.
येस, ओके,
तर मग ते बोलले कुठून आली? मी म्हटलं एरोबिक क्लास. अरे मी क्लब उघडतोय, तू क्लास घे. मी म्हटलं पण मी इन्स्ट्रक्टर नाही आहे, मी असंच मा क्लास क्लायंट म्हणून गेले तिकडे.
हां हां हां
मग ते बोलले की ठीक आहे ना, आजकाल कोणाला माहिती आहे काय असतं ते, म्युझिक लावायचं आणि नाचायचं. तशी ती कल्म कल्पना होती नाईन्टीन नाईन्टी फोरमध्ये. तर मग मी खूप रिसर्च केला आणि एक अकॅडमी चालू केली तेव्हा.
तर ते सगळे बोलले की हे काय फिटनेसचा अतापता नाही आणि तू अकॅडमी फॉर फिटनेस ट्रेनर्स चालू करते नाईन्टीन नाईंटी फोरमध्ये.
हं.
तर मी म्हटलं हो, ती ॲक्च्युली मी पण सर्टिफाईड नाही आहे, कारण खूप माझे फ्रेंड्स ऑस्ट्रेलियामध्ये होते, अमेरिकेमध्ये होते आणि ते सर्टिफाईड एरोबिक इन्स्ट्रक्टर्स होते.
हो.
तर मी म्हटलं चला आपण स्टार्ट करूया, इथे कोणच नाही आहे असं हे करायला.
हं.
म्हणून मी doctors, panel of sports medicine specialist, तेव्हा एकच स्पोर्ट्स मेडिसिन स्पेशलिस्ट होतं का अख्ख्या भारतात.
नाटकर्णी.
मी ॲडव्हर्टायझिंग पण केलं, हे सगळं क्रेडिटवर. विठ्ठल कामतना सांगितलं मला एक रूम द्या तुमच्या इथे आणि छोटी for my lectures three times a week, मी तुम्हाला भाडं देईन.
हं.
तर ते बोलले बरं ठीक आहे, you know, पण मी म्हटलं एंड ऑफ the मंथला देईन, आधी बिधी देणार नाही. <laughs> तर अशी सुरुवात झाली. आणि खूपशा लोकांनी जेव्हा मी ॲड दिली तेव्हा आफ्टरनून आणि मिड डे वगैरे सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि माझ्या पहिल्या बॅचमध्ये देवर अकरा जणं आणि त्याच्यातले पाच माझे फ्रेंड्स होते.
या. हं. हं, हं.
मी म्हटलं चला रेजिस्टर करा आणि fitness, but those friends thank me even now.
Okay. Okay.
अजूनही म्हणतात की बरं झालं मी तुझा कोर्स केला, I can workout कुठे पण कधी पण आणि ॲट the right way.
Wow! That's very nice.
तर असं माझं करिअर चालू झालं.
हं, हं.
आणि मग हे खूपसे मिड डेच्या ऑफिसमध्ये गेली, आफ्टरनून न्यूजपेपर होता तेव्हा, बॉम्बे टाइम्स, मी स्वतः गेली त्यांच्या ऑफिसमध्ये आणि सांगितलं की मी असं हे फर्स्ट टाईम चालू करते, तर प्लीज राईटअप माझ्यावरती करा.
हं, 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 हं. हं, हं.
तर ते कोऑपरेटेड आणि इमेन्स रिस्पॉन्स करणे कोणीच केलेलं नव्हतं.
ओके. हं.
आणि मग मला माधुरी दीक्षितचा फोन आला की बाबा मला पर्सनल कोणतरी पाहिजे लेडी जी घरी येऊन मला व्यायाम शिकवेल.
या.
आणि तेव्हा ती हम आपके कौनच्या सक्सेसमध्ये होती. तर तेव्हा you know obviously she couldn't go out आणि जिममध्ये वगैरे you know.
Wow! Yeah. हं, हं, हं.
तर मी म्हटलं हो येईन ना मी. आणि तसं माझं हे पर्सनल, आणि she was the first one in Bollywood personal trainer trainer ठेवायला.
या. हं, हं.
म्हणजे तेव्हा ती ती वॉकमॅन, स्टेप एरोबिक्स हे सगळं घेऊन जायची आणि तिने वेट ट्रेनिंग चालू केलं माझ्याबरोबर आणि खूप वर्ष मग मी ट्रेन केलं आणि मग खूप जणं होते you know हे सेलिब्रिटीज, बॉलिवूड सेलिब्रिटी, जॉन एब्राहम होता.
Okay. Okay. हं. या. हां. या. हं.
म्हणजे खूपशा बॉलिवूड लोकांचं पहिलं वर्कआउट माझ्याबरोबर होतं.
ओह!
करिश्मा, करीना कपूर, रणबीर कपूर, John Abraham, Bipasha, I mean you name it.
हं, हं, हं. हं, हं. Yeah.
आणि खूप दीपिका, you know, खूप खूप जणं मग माझ्या ह्याच्यामधनं गेले.
Yeah.
कटरीना कैफ, Sameera Reddy.
Wow!
तर तसं जसं रिझल्ट्स दिसायला लागलं तसं तसं खूप लोकांनी मग इंडस्ट्रियलिस्ट होते, काही काही मॉडेल्स होते, you know, so that's how मग मी फोर्ड मॉडेलवरती पॅनल, मग अशा वेगवेगळ्या शोजच्या पॅनलवरती पण होते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
So that's how माझं करिअर चालू झालं from being pioneer of fitness education in India.
wow! यो. हां, हां.
जो क्वेश्चन मैं पूछने वाला था, फर्स्ट क्वेश्चन तो आपने खुद ही आंसर कर दिया.
हां.
तो, तो,
Yes.
Fitness fitness things ahead.
तो चलो, क्यों Fitness और क्या हुआ?
या.
<laughs> हां.
सेकंड क्वेश्चन ये है कि आपका एजुकेशन और फैमिली बैकग्राउंड क्या है?
अच्छा. ते मी आहे ना मिडल क्लास मराठी अ, ह्याच्या फॅमिलीमधनं आहे अगदी आणि बॅकग्राऊंड माझं हे आहे. सो आईनी माझ्या अ, मला आहे ना एस एन डी टी कॉलेजमध्ये सांगितलं, जेव्हा I finish my this thing, की तू आहे ना डायटिशियन बन.
हं.
तिने थोडं विचारपूस केली.
हं, हं, हं.
तर मी म्हटलं S N D T college you know असं.
हं.
ती बोलली, नाही, तिथे डायटिशियन बन, एवढं छान आहे and all that. So I said okay.
हं.
मग मला कळलं तिने घातलं, कारण ते only ladies college.
<laughs>
<laughs> या तर अ, मी म्हटलं बरं ठीक आहे.
Safety purpose. Yeah.
आणि पण तिच्यामुळे मी ह्या फील्डमध्ये आले, कारण first time she made me join a gym. आमच्या जुहूला, जुहू स्कीममध्ये मी वाढले, तिथे एक टी एन मर्चंट जिम होतं.
Oh.
मग तिने तिथे घातलं हाईट वाढायला, because I am little short. पण you can't increase your height.
Okay.
पण तेव्हा हे सगळे गैरसमज होते you know.
Yeah. हं, हं, हं.
तर मी गेली, तर ते इंट्रोडक्शन ऑफ the gym आणि मग तेव्हा जेन फॉन्डाचं वगैरे एक्सप्लोजन झालं with
Yes,
हं.
aerobics and you know हे लेग वॉर्मर्स, हे ते अँड All that.
हं, हं. Yeah, yeah.
तर मग this profession I thought it's for me. म्हणजे कारण the way I am, I used to cycle to college, सगळं फिटनेसमध्येच होती मी सारखी, अननोईंगली, नोईंगली.
Oh. Okay.
कारण माय माझे आजोबा जे ऐंशी वर्षाच्या पुढेही त्यांना डायबिटीज होतं आणि फुल डायबिटीज त्यांनी वर्कआउटने कंट्रोल केलं.
हं, हं, हं.
आत्ता सगळे म्हणतात cure your diabetes, cure your diabetes you know.
Yeah.
आणि तेव्हा मग आम्हाला ते लेक्चर द्यायचे की चू बत्तीस वेळा खाऊन खा खायचं.
हं. खाऊ खायचं.
मग आम्ही सगळे पळून जायचो. <laughs> पण माझी मम्मी पण योगा इन्स्ट्रक्टर, तिने स्वतःला योगा करायचं म्हणून सर्टिफाय झाली मिठीबाई कॉलेजच्या इकडनं.
हं.
तेव्हा एक कोर्स होता तिथे, तर तिथे जाऊन शिकली सर्टिफिकेशन.
ओके. हं, हं, हं.
Not That तिला इन्स्ट्रक्टर म्हणून बनायचं, पण स्वतःसाठी.
okay. हं, हं.
तर मला असं वाटतं हे जेनेटिक्स माझ्यामध्ये आले ते.
याह. हं, हं.
इवन माझी आजी तेव्हा तिने बॅडमिंटन स्वतः कोर्ट तयार केला तिच्या बंगल्याच्या बाहेर आणि बॅडमिंटन खेळत होती.
हं. Oh.
My mother used to do horse riding you know.
Oh. Yeah.
तर I think those genetics came into me आणि like little tomboy type and fun type.
Yeah.
मी केलं, मास्टर्स केलं न्यूट्रिशनमध्ये, ओके, आणि दोन वर्ष पी एच डीही केलं, पण मला बोर झालं ॲक्च्युली खरं सांगायचं तर.
हं, हं. ओके.
आणि मग मी म्हटलं चला, मी पन्नास वर्षाची झाली की मग पी एच डी करीन you know तेव्हा.
हं, हं, हं.
पण आता मी सिक्स्टी वन इयर्स ओल्ड आहे आणि अजूनही <laughs> पी एच डीचा अतापता नाही, पण करीन कधी ना कधी असं मला वाटतं, कारण फिटनेस आता खूप चेंज झालं आहे.
हं. याह.
तर बघू काय होतं पुढे एज्युकेशनच्या बाबतीत.
याह.
<laughs>
तुम्ही तुमचं वय सांगितलत म्हणून आम्हाला कळालं, नाहीतर nobody could tell that
हो,
I know, yes.
you are sixty one honestly.
complete.
Yeah.
<laughs> Thank you, thank you.
<laughs> A, Leena Mogre यांच्याबद्दल पुढे सांगताना जसं त्यांनी सांगितलं की त्या हेल्थ आणि फिटनेस या क्षेत्रात म्हणजे पस्तीस वर्षांपासून त्या आता कार्यरत आहेत. मॅडमनी एस एन डी टी महिला विद्यापीठातून विज्ञान आणि पोषण म्हणजेच degree in food science and nutrition या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतलं होतं.
बरोबर. जुहू ब्रा जुहू जुहूचं, कारण ते आमचं भयंकर आहे.
जुहूमध्ये.
S V T College of Home Science, not S N D T College, autonomous college आहे ते म्हणून.
अच्छा, okay. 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 Autonomous college.
या.
आणि याचबरोबर त्या क्रीडा आणि औषध तज्ज्ञ देखील आहेत.
इट्स औषध म्हणजे it's not exactly औषध, कारण अ, त्याला इंग्लिशमध्ये स्पोर्ट्स मेडिसिन म्हणतात.
हं, हं, हं.
Is the fact that you've done a book.
Yeah.
Why it interests me is because I have published eight books of my own.
Congratulation. Super.
Yes, so if you, anybody who writes a book, I know what you have to go through.
And I know what kind of hard work. बाप रे बाप रे बाप रे.
He just told uh, his schedule that in early morning he sits by four thirty, right?
four thirty in the morning.
four four thirty to six o'clock he writes every day.
Four thirty. बापरे,
Then I make my coffee and my day starts.
Amazing. कारण मला पुस्तक लिहायचं म्हणजे
Yeah.
Hmm.
ही आयडिया मला अ, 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 ते पब्लिशिंग हाऊस, रँडम हाऊस, ते लोक अप्रोच झाले की why don't you write a book?
Hmm.
तर मी म्हटलं, I can't write and all, मला खूप बोलायला आवडतं. Not a good writer, not everybody can be a good writer.
Hmm.
Hmm. Yeah.
सगळेच काय तुमच्यासारखे you know चांगले लेखक नसतात.
Hmm.
That is a art.
Hmm. Yeah.
तर मी म्हटलं की ठीक आहे. ते बोलले, आम्ही तुम्हाला हेल्पर देऊ, रायटर, म्हणजे तुम्ही जे बोलू शकता, रेकॉर्ड करू शकता, पण एडिटिंग त्याच्यामध्ये हे सगळं. मग तसं ते मी बुक लिहिलं, Total Fitness: The Leena Mogre Way.
Mm-hmm. Yeah.
या, ते लिहिलं आणि त्याचं फॉरवर्ड मग माधुरी दीक्षितनी लिहिलं and she came for the launch of the book आणि पंचेचाळीस मिनटं होती ती तिथे सगळं
Yes. Yeah. Wow.
Hmm.
बघत आणि बोलत, कारण she was my first client.
Hmm.
तर you know it was really म्हणजे खूप ग्रॅटिट्यूड तिला की ती होती तिथे आणि आली लगेच.
Mm-hmm. Yes. Hmm. Yes.
<laughs>
पर्यंत आपण अनेक खेळाडूंना फिटनेस एक्सपर्ट म्हणून सल्लागाराचं काम केलेलं आहे. टोटल फिटनेस लीना मोगरे हे त्यांचं पुस्तक अतिशय गाजलेलं आहे आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार आपल्याला मिळाले.
याचबरोबर त्या अ, मुंबई मिररमध्ये अठरा महिने त्यांचा एक स्तंभ येत होता, कॉलम येत होता आणि त्याचबरोबर आता चार वर्षांपासून अधिकचा काळ जो आहे त्या हिंदुस्तान टाइम्स कॅफे यामध्येही तुमचे स्तंभ आणि कॉलम्स येत असतात.
या या
So I want to ask you की त्या कॉलम्समध्ये कशा प्रकारची माहिती असते किंवा काय लिहिलं जातं?
मुंबई मिरर जस्ट लॉन्च झालेलं As a newspaper.
okay.
मग मी तिथे गेली, त्या एडिटर मॅडमना भेटली आणि त्यांना सांगितलं की आपण एक टायअप करूया, नो मनी इन्वॉल्ड, की तुम्ही रीडर्सना तुमच्या अ, माझी जिम फ्री मेंबरशिप द्या, ओके, थ्री ऑर फोर रीडर्स, आणि मग त्याच्यामध्ये अ, अ, मी त्यांचं फिटनेस असेसमेंट करीन, त्यांना फ्री पर्सनल ट्रेनिंग देईन for three four months, okay, किंवा त्यांना कंटिन्यू करायचं असेल तोपर्यंत.
ओके. हो. ओके. हां, हां. Okay. Okay. Three four months.
आणि अ, अ, मग ते बोलले की ठीक आहे, मग what you expect from us? तर मी म्हटलं, you do write-ups.
Right.
Okay.
तर ते बोलले, कसं करूया राईटअप? तर मी म्हटलं, माझ्या जिममध्ये सेलिब्रिटीज येतात, मी त्यांना इंटरव्ह्यू करीन, त्यांचं काय वर्कआउट आहे, काय आहे, आणि तुम्ही फोटोग्राफर पाठवा, पण फक्त खाली मला क्रेडिट्स द्या, इंटरव्ह्यूअर लीना मोगरे, लीना मोगरेज फिटनेस.
Oh.
पण तीन महिने का चार महिने प्रत्येक फिफ्टीन डेजना फिटनेस असेसमेंट, त्या लोकांचा प्रोग्रेस, हे ते येत राहिलं.
Yeah.
Okay, you have so many names associated who have either trained under you, learned from you, or benefited in some way.
Right.
So who are the main people?
C, माझं जर्नी चालू झाली माधुरी दीक्षित बरोबर,
Yeah.
Okay.
म्हणून खूपसे बॉलिवूडचे जे मी नावं आधी सांगितली ते होते.
Yes.
मग इंडस्ट्रियलिस्ट होते, मग मॉडेल्स होते आणि जे ट्रेनर्स आहेत, जे सर्टिफाय झाले, ते आता शाहरुख खानचा ट्रेनर आहे, एक शाहिद कपूरचा ट्रेनर आहे.
Hmm. Hmm.
So they they have benefited so much.
Yes.
आणि खूपसे असे ट्रेनर्स होते ज्यांना you know certification भरायला पैसे नव्हते.
Hmm.
Oh.
You know मला अजूनही आठवतं, वन ट्रेनर, त्याचं नावच हॅपी, ओके.
Oh.
Hmm.
<laughs> तर अम, तो बोलला, मॅम, मा महाराष्ट्रीयन होता, तर मला हा कोर्स करायचा आहे, तर मी कसं करू?
Yeah.
मी म्हटलं, ठीक आहे. अ, मी म्हणजे एकदम स्कॉलरशिप दिली नाही, नाहीतर त्यांना व्हॅल्यू नसते.
Hmm.
Yeah.
मी म्हटलं की कोर्स संपल्यानंतर एक वर्षांनी येऊन मला पैसे दे, तुझी जेव्हा कमाई चालू होईल.
Hmm.
तर तो आला आणि दिलं त्यांनी.
Okay. Wow.
Hmm.
पण मग असे खूप ट्रेनर्स, मग मी अनाऊन्स केलं की डिझर्विंग कॅन्डिडेट्सना थ्री स्कॉलरशिप्स पर बॅच मी ठेवले आणि you won't believe, they used to be so happy की you know bike आणली.
Yeah.
मग काही काही जणांनी वन रूम किचन फ्लॅट घेतला, त्यांच्या आई आईवडिलांना बरोबर आणलं. तर खूप अ, म्हणजे it is academy हे सगळ्यात सॅटिस्फाईंग होतं मला you know की एव आणि जवळजवळ तीस अ, किती तीस चाळीस हजार स्टुडंट्स आता सर्टिफाईड झाले you know so
Wow. Wow. Yeah. Wow.
Amazing. आपके नाम के?
पहले अ, अभी अ, मेरे सात जिम्स थे. I had four seven gyms.
Hmm.
मग जसजसे कॉन्ट्रॅक्ट संपले तसतसं आम्ही कट डाऊन केले ते.
Hmm.
You know Vashi, Chandigarh
Okay. Yeah.
Hmm.
franchise होते, काही जॉईंट फ्रँचाईज होते, काही पार्टनरशिपमध्ये होते.
Hmm.
सो we आम्हाला आहे ना, कारण ते स्टार्टिंग होतं, आम्हाला सगळे मॉडेल्स ट्राय आउट करायचे होते. I built my name without advertising.
तो it is completely I believe तुमचं पी आर चांगलं असायला पाहिजे आणि हा खूप अ, जो बिझनेस आहे तो लोकांच्या इंटरॅक्शनचा बिझनेस आहे.
बरोबर. हं.
You know you have to be a
या.
Yes.
people's person. जे
Yes.
या.
लोकांचं अ, असतं ते ऐकून घ्यावं लागतं, किती चांगलं असो, वाईट असो, <laughs> आरडाओरडा असो, काही असो.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
पण जिम हे लोकांचं दुसरं घर असतं, कारण ते रोज सकाळी येतात, दुपारी, संध्याकाळी, कसे पण ड्रेस असतात, काही पण जेव्हा.
या. हो.
आणि ही सर्व्हिस इंडस्ट्री आहे. सेम रेस्टॉरंट आणि हॉटेल्स पण सर्व्हिस इंडस्ट्री आहे, पण तिथे you all dressed up, very well behave, कारण तिथे रोज नाही जात तुम्ही.
या. या.
हां, इथे असेच कसं कसं पण येता आणि you know <laughs> झोपेतून उठून.
झोपेतून उठून. <chuckles>
So we know you you know आणि मग काय होतं, you share your sorrows, you share your happiness, you know birthday celebrate होतात.
या. या.
सो खूप खूप गोष्टी होतं.
येस.
आता कंगना रणावत, ते फुल फॅशनचा क्रू आमच्या माझ्या अंडर होता, मधुर भंडारकर हे ते.
हं, हं. हं. हं.
तर मधुर स्वतः बोलले की "चल, तेरे जिम में शूट करते," you
या, या.
Hmm.
know because I had given everyone free.
हं.
मग प्रियांका आणि माझं, so I acted in fashion as her trainer you know तर असं माझं ब्रँडिंग मी केलं सगळीकडे ऑन गुड पी आर.
Yeah, yeah, yeah. Yes. हां. हं, हं, हं.
मग बिग बॉसमध्ये पण माझं ब्रँडिंग होतं, पहिलं बिग बॉस, ओके, पहिलं जेव्हा अगदी चालू झालं बिग बॉस, तर त्यांनी मला बोलवलेलं की you be the dietitian, कारण एवढंसंच जेवायला मिळतं ना, अ, काय खाद्य विद्य मिळतं.
हं. हां. येस. या, या. हं.
तर मी म्हटलं बरं, बट ते बोलला आम्ही पैसे नाही देणार. मी म्हटलं ठीक आहे, चालेल, अ, पण माझ्या ब्रँडिंगचं टी शर्ट त्यांनी दिवसातनं एक वेळा घातलं पाहिजे सगळ्या पार्टिसिपंट्सनी,
They have to wear.
Wow!
one time or the other. Nach Baliye, त्याला मी डायटिशियन होती.
येस.
मग तिथे मला खूप प्रिंटमध्ये पब्लिसिटी मिळाली वाईल I was training.
हं, हं, हं.
आणि ते काय व्हायचं, अ, नच बलियेला अ, सगळे नॉर्मल शूट करायचे, म्हणजे त्यांची शिफ्ट जी असते ती अकरापर्यंत, रात्री अकरा ते अकरा.
हं, हं, हं. हं, हं. ओके.
मग ते स्टुडिओमध्ये जायचे, मग ते प्रॅक्टिस करायचे तीन ते चार वाजेपर्यंत आणि मग परत घरी जाऊन झोप.
हो.
मग तर त्यांना खूप फ्लेक्सिबिलिटी ट्रेनिंग, मग अ, त्यांचं डाएट काय घ्यायला पाहिजे, कारण एवढे आवर्स, ठीक आहे शूटिंगला तुम्ही बसलेले असतात, काही वेळेस हे असतं, पण अ, हे प्रॅक्टिस म्हणजे तुमचं आवर्स काय आहे, अकरा ते दुपार रात्री चार, त्याच्यामध्ये your body is not used to, तर ते इंजुरीज हे ते सगळं त्यांना म्हणजे कसं मॅनेज करायचं ते होतं.
हं. येस. हं. हं, हं. हं. या. येस. हं.
So all this kind of branding माझं नेहमी चालू.
हं, हं, हं.
And the most important branding is every member is your brand ambassador.
हं. Wow!
Every person you deal with is your brand ambassador. Right from your valet to the watchman to the trainer to the housekeeping staff, everybody is म्हणजे तुमचं ब्रँड फॉरवर्ड करतंय.
My own experience and opinion कि मैं दिन में किसी को भी मिलता हूँ, even once, Without fail that person leave something to me.
बरोबर. या या मिलता है
कुछ ना कुछ सीखने को मिलता ही है.
येस.
हमेशा, बराबर.
अगर आईज ओपन रखो तो कोई भी आए, कोई भी मिले, कुछ तो दे के जाता ही है.
True true, of course.
Exact.
अभी इंडिया जो है ये फिटनेस इंडस्ट्री में compare to Europe and U S A, where does it come?
अ, अभी तक तो बहुत दूर है क्योंकि यहाँ पे अ, मतलब नॉलेज में because of the internet ये वो सब बहुत बहुत अ, अच्छा
दूर है. हम्म yes.
हं, हं, हं.
है, that is comparable. पर जो इक्विपमेंट आते हैं अ,
हम्म
हं, हं, हं.
वो जिम्स में क्यों नहीं लेटेस्ट हम लोग ला सकते हैं? क्योंकि इम्पोर्ट ड्यूटी बहुत है,
हम्म
हो.
अ, तो वो बहुत एक्सपेंसिव हो जाता है, as it is dollar rate, you know, वो भी बहुत एक्सपेंसिव.
हं, हं, हं.
ऐसे नहीं कि इंडियन मैन्युफैक्चरर्स नहीं है, मेक इन इंडिया एक ही कंपनी है जो अच्छी है, बट जो बायोमैकेनिक्स होते हैं जिसको हम बोलते हैं, हम लोग अगर लैट पुल डाउन करो, चेस्ट प्रेस करो, you know, तो उसमें वो टारगेट होना चाहिए मसल, नहीं तो इंजरी हो जाती है.
हं, हं. हां. जी. हं, हं. हं, हं.
हम्म
येस.
तो वो जो मटेरियल होता है, रबर लाइनिंग होती है, you know, the the that quality yet अभी तक हम लोग नहीं बना सके हैं. I always tell people की मी सगळ्यांना सांगते की तुम्ही पाच वर्ष फिस्कल प्लॅनिंग करतात, पैशाचं प्लॅनिंग करतात, फिजिकल फिटनेसचं का नाही प्लॅनिंग करत?
जी. हं, हं, हं. वॉव!
तुमच्या बॉडीच्या आत काय होणार आहे पाच वर्षांनी, तुम्ही तुम्हाला व्हिज्युअलाइज केलं आहे का?
हं.
पाच वर्षांनी तुम्ही कसे दिसाल, कसे आहात, काय आहे तुम्हाला, you know, diabetes आहे का, नी प्रॉब्लेम आहे का, हे प्रॉब्लेम आहे, फलाना टलाना, you know, all the problem, all the I C Us are packed,
हं. हं, हं. हं, हं.
हम्म
या, या.
बरोबर. आणि लोक आजकाल जस्ट असं झालं आणि कोलॅप्स होत आहेत. So that is your lifestyle management is the key for a good life.
या.
असं नाही की वेट लॉस केलं पाहिजे, सॅलडच खा, हे खा, ते खा, असं नाही आहे.
हं, हं, हं. ओके.
तुम्ही सगळं खाऊ शकता. पण आता तुम्ही बघायला गेलं, जेव्हा आपले लोक होते जुन्या काळचे,
एक्झॅक्टली. हं.
तेव्हा आपण गूळ खायचो, साखर नव्हतीच, नव्हतीच इथे, तूप होतं.
साखर नव्हती. येस.
मग हे सगळे ब्रिटिश लोक आले, मग त्यांनी साखर आणली, गहू आणला, चहा आणला, कॉफी
आणि त्यांनी साखर आणली. चहात साखर, येस. मैदा,
हम्म
आणली, मैदा आणला.
येस.
नाहीतर आपण भाकरी खायचो हे you know, आणि तेव्हा किती हेल्दी होतो आपण.
भाकरी खायचो. येस.
किती लोक फटके मारायचे ते ब्रिटिश लोक, तरी आपले लोक तगडेच्या तगडे.
हं. वेट लॉस किंवा हेल्दी राहण्याच्या दृष्टिकोनातून डाएट किती इम्पॉर्टंट आहे? जसं तुम्ही म्हणाल की काहीही खाऊ शकता, पण तरीही कशाप्रकारे?
मी तुम्हाला सांगते, आपलं व्यायाम is twenty percent आणि डाएट ऐंशी टक्के.
या.
हो.
Wow!
When you are young, तुम्ही कॉलेजच्या बाहेर आहात, वडापाव खा, सँडविच खा, हे खा, भेळपुरी खा, असं खा.
हं. हं.
मग तुम्ही तुमचं लग्न होतं, ओके, मग थोडं वजन वाढतं एक दोन किलो.
हं.
मग सगळे म्हणतात हां आता कसं लग्नात खुश आहे, हजबंड खुश, वाईफ खुश, very good very good, okay. आणि जर बारीकच राहिलं, काही प्रॉब्लेम आहे का, काय आहे का?
हां.
आणि मग दुस मग नंतर पहिलं बाळ होतं, मग अ, ते वेट वाढतं. मग सगळे म्हणतात, "आई दिसली पाहिजे तू, असं कसं?"
Hmm.
You know पण आता आता आया किती फटाफट वेट लॉस करून स्वतःला मेंटेन करतात.
Yeah.
पण Usually हे इंडियामध्ये आहे.
Maintain.
हे आपल्या मोठ्या शहरांमध्ये आहे असं.
हं. हं.
पण tier two, tier three cities, villages असंच असतं. मग ते मुलगा झाला का थोडं वेट वाढतं. मग दुसरा मुलगा होतो आणि मग तेव्हा तुम्ही स्वतःला आरशात बघता. <gasps> ओ my God! मग चालू होते धावपळ. तसंच About men.
हं.
You know तुम्ही इतके बिझनेसमध्ये बिझी असतात, हे असतात, नाही you know मला आता वेळ नाही, माझ्या फॅमिलीचं टेन्शन, हे टेन्शन, सेव्हिंग, हे ते.
Yeah. हं. हं.
तर त्याच्यामध्ये सगळं इग्नोर करतात आणि मग शेवटी डॉक्टरला जाऊन पैसे देतात सगळे कमवलेले. You know so spend on yourself.
Yeah. Yeah.
हे जे आहे ना लाईफस्टाईल मॅनेजमेंट आणि खाणं, खाणं आणि इंडियामध्ये काय आहे, आपला प्रत्येक प्रोग्राम खाणं
Hmm.
Yeah.
Centre
Yes, yes.
Yes.
Centre आणि एवढे पदार्थ आहेत, एवढे जात म्हणजे सगळे your Maharashtrian, your Marwari, सगळ्यांचे वेगवेगळे वेगवेगळे Dishes आहेत.
हं, हं. Yes. Specialist. Yeah.
तर खाणं हे सगळ्यांना आवडतं you know कारण सगळीकडे आग्रह हा इंडियन हॉस्पिटॅलिटीचा भाग आहे.
हं. Yeah. अ, जसं मॅडमनी सांगितलं की त्यांच्या पहिल्या ज्या क्लायंट होत्या त्या माधुरी दीक्षित होत्या आणि माधुरी दीक्षितनी स्वतः तुम्हाला अप्रोच केलेलं होतं. तर यांच्याबरोबरच मॅडमनी बऱ्याच सिने तारकांबरोबर काम केलं आहे. त्यांनी स्वतः पण नावं सांगितली, आपण परत ऐकूया. डिम्पल कपाडिया, कॅटरीना कैफ, कंगना रनौत, जिमी शेरगिल, ईशा कोपीकर, याचबरोबर मॉडेल्स, उद्योगपती या सगळ्यांना तुम्ही ट्रेनिंग दिलं आहे. मग आता तुम्ही आम्हाला स्पष्टपणे सांगा की आपल्यात आणि त्यांच्यात एवढा काय बदल असतो की they look alive, they look young. So खूप काही असं वेगळं असतं का? It's normal, like what it is?
एकच गोष्ट सांगते, ते अ, त्यांना माहिती आहे their face and body त्यांचं करिअर आहे. तू तुम्हाला खोटं वाटेल, one of the actress Katrina Kaif, okay, तर अ, रात्री दोन वाजता पण ते जिममध्ये येऊन वर्कआउट करतात directly
Yeah.
Wow.
from the shoot. त्यांचा बॉडी मेकअप पण निघालेला नसतो. They just wipe off their makeup and they are in the shoot. You take John Abraham.
Oh.
John एब्राहमचा एक इन्स्टन्स सांगते. तो अ, मी गाडीत होते आणि तो बाईकवर आला.
हं,
He loves bike. तेव्हा स्टार्टिंगला, ओके,
Hmm.
ओके.
आफ्टर धूम.
हां, yeah.
तर अ, तो उतरला बाईकवरनं सिग्नलला आणि तो सांगतो, ए हे बरोबर आहे ना, सगळेजण एकदम <laughs> बघायला लागले त्याच्या सिक्स पॅक आणि मतलब they are so conscious, you know they so conscious and they very J what you put on your lips goes on your hips.
They are so conscious. Yeah.
Okay.
Oh, wow.
Always remember <laughs> you know.
Yes. Yes.
So thanks a lot for being with us.
Yes.
Thank you.
I'm sure you enjoyed it as much as we did.
Of course. I hope I didn't talk too much.
Yes.
No, no, it
<laughs>
<laughs>
was very beautiful talkative session.
And, and as much as our viewers are going to do.
Yeah.
Yeah, hope so.
हां, हां.
Thanks a lot.
Hope ते शिकतील आणि व्यायाम करायला
Yes,
हं, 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 हं.
लागतील.
yes.
Thank you, thank you.
Thank you.
अ, एक गोष्ट तर नक्कीच आज आपल्या लक्षात आली असेल की जेवढं इम्पॉर्टंट आपल्यासाठी खाणं आहे तेवढंच इम्पॉर्टंट आपल्यासाठी व्यायाम करणं सुद्धा आहे.
टोटली.
तर अ, मी एक सरते शेवटी सांगू इच्छिते की
एक गोष्ट माझी राहिली,
Yes,
okay.
सगळ्यांनी वेट ट्रेनिंग करायला पाहिजे, specially women.
Okay. Weight training.
Weight training specially women, हे कुठेतरी घाला प्लीज, स्पेशली विमेन, कारण विमेनचं काय होतं, आपलं पर्सेंटेज फॅट जास्ती असतं, मसल लॉस होतो, प्रेग्नन्सी असते, मग बोन्सवर इफेक्ट होतो, you know hormones issue असतो.
Okay. हं, हं. हं. एक्झॅक्टली, येस. हं. हं. hormonal issue पण असतात. या.
तो आता तुम्ही बघितलं असेल खूप वजन वाढलेले younger generation.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
India is a young country if you go to
या.
yes.
see, बरोबर. आणि sorry, but being a long time on the computer, on your you know on your mobile, त्यांनी खूप हे वाढलेलं आहे, मेंटल फिटनेस आणि फिजिकल फिटनेस you know खूप हे झाले, P C O O D विमेनमध्ये आलं आहे.
या. हं, हं, हं. हं, हं, हं. या, या. हं, हं, हं.
तर वेट ट्रेनिंग हे आपलं B M R, basal metabolic rate वाढवतं आणि लीन मसल टिश्यू वाढवतं आणि ते स्ट्रॉंग ठेवतं आपल्या बॉडीला आणि अँटी एजिंग.
ओके. येस. Anti ageing महिलांसाठी खूप छान टिप आहे.
<laughs>
म्हणजे जर तुम्हाला <chuckles>
ते सगळ्यांसाठी, इव्हन पुरुष, आपल्या husband should also look young, नाही तो will look
Yes.
but <laughs>
like their daughters. <laughs>
महिलांना कायम चिरतरुण दिसण्याची फार इच्छा असते, आवड असते आणि ती जर तुम्हाला जपायची असेल तर you should start weight training like right now, like from today only.
इच्छा नाही, आवडतं. <laughs> Yes yes yes
तर अ, कार्यक्रमाच्या शेवटी मला व्यायामाचं महत्त्व तुम्हाला सांगायचं आहे. आपले जे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात व्यायामाबद्दल की व्यायाम आरोग्यदायी मित्र हे ध्यानी ठेवावे सूत्र, आळस वैरी मानिला सर्वत्र सर्वतोपरी. म्हणजे व्यायाम हा आरोग्याचं रक्षण करणारा आहे आणि तो एकटा आपला सच्चा मित्र आहे. बाकी जे काही जगात आहे तो ते आपला सगळ्यात शत्रू आहे. आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. तर हे सूत्र जर आपण कायम लक्षात ठेवलं तर आपण मॅडमसारखं नक्कीच स्त्रिया चिरतरुण आणि माणसं हेल्दी राहतील.
thank you.
सो आज आपण ध्यास घेऊयात की इथून पुढे आपण जेवढी काळजी जगाची, आपल्या कामाची, आजूबाजूच्यांची घेतो तेवढीच काळजी स्वतःची व्यायामाच्या दृष्टिकोनातून घेतली तर आपलं जग एक नक्कीच सुंदर जागा बनेल. तर मी अंजली टाले आणि माझे सहसूत्रसंचालक विकास मित्रसेन असे घडलो आम्ही या कार्यक्रमातून तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
यत्न करावे,
कर्म करावे,
निर्धाराने लढत राहावे.
संकटांची करुनी संधी शिखर पेलले स्कंधी.
कधी आशा कधी निराशा ध्येय सोडले आम्ही. असे
असे घडलो आम्ही, असे घडलो
आम्ही, असे आम्ही, असे
आम्ही, असे घडलो
आम्ही, असे.
आम्ही.
आम्ही असे घडलो आम्ही.